आज साधारणतः पहाटे साडे पाच वाजताच्या सुमारास आमच्या कंट्रोल रूमला मेसेज आला होता की बाबासाहेब आंबेडकर वसाळ जी आहे चंद्रनगरला तिथे मोठ्या प्रमाणामध्ये भिजरपट्टीला आग लागलेली आहे सुदैवाने काय झालं की आमचं स्टेशन्स जवळ ऑन द वे मिळाल्यामुळे पाचव्या सातव्या मिनटाला माझ्या गाड्या इथे पोचल्या पहिल्याच ऑफिसरने सांगितलं की गाड्याची मदत लागेल आम्ही लगेच गाड्या होत्या वॉटर टँकर काही प्रायव्हेट वॉटर टँकर्स आहेत काही इथे स्थानिक समाजसेवक आहेत आणि सगळे इथले रहिवासी या सगळ्यांनी मदत केल्यामुळे आपल्याला खूप मोठ्या होणाऱ्या हानीपासून टाळता आलं आता सध्या तरी कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे आग पूर्ण विजलेली आहे एक साधारणतः पहिला प्राथमिक अंदाज असा की एक साधारण चाळीस ते पन्नास झोपड्या तिथे आगीच्या बक्षीसांनी पडल्या पण मोठ्या प्रमाणामध्ये सि सिलेंडर्स जे आहेत ते सिलेंडरचे स्फोट होत होते त्यामुळे फायर फायटर्सना दक्षतेने काम करावं लागत होतं एकाच वेळेस आमचा प्रयत्न असा होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये आग जास्त पसरू द्यायची नाही म्हणून चारही साईडने आम्ही गाड्या लावल्या होत्या आणि ते कंट्रोल बर्निंग करत ती आम्ही आग विजवलेली आहे आणि आता आग पूर्ण विजलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण हानी वाचू शकलेलो आहे त्याचं जे आहे ना इनफॅक्ट आता एक चार दिवसापूर्वीच आम्ही त्याच्यात असं डिसिजन घेत होता की साधारणतः पंधरा मेपर्यंत आपण ते सेशन चालू करणार होतो आणि त्याच्यासाठी लागणारी जी काही यंत्रणा जी आहे कारण त्याचं सिव्हिलची काही कामं बाकी होती इलेक्ट्रिकची कामं बाकी होती ते अजूनही चालू आहेत आणि आमचं आत्ता ऑलरेडी आम्ही त्याच्यासाठी मॅनपॉवर वगैरे पण सगळं प्लॅनिंग केलेलं आहे पण आता जे खरडीचं जे फायर स्टेशन आपण जे म्हणतो आहे त्याच्यापेक्षा माझा आता, आता इथला जो येणारा रिस्पॉन्स होता एरोड्यावरून जो येणारा रिस्पॉन्स होता तो खूप जवळचा होता त्यामुळे ती जी तो काही विषय नव्हता की त्याच्यामुळे ती आग पसरली उलट मला हायवे टू हायवे येत येता आल्यामुळे माझ्या गाड्या लवकर पोचलेल्या आहेत काय होतं की प्रत्येक गाडीची कॅपॅसिटी आहे साधारणतः प्रत्येक गाडीमध्ये चार हजार लिटरचं पाणी असतं आणि जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आग असते आणि हीट होते तेव्हा पाणी मारल्यावरती ते युव्हाप्रेशन पण होतं दुसरी गोष्ट असं की आमच्या गाडीचा जो पंप आहे त्या पंपाची कॅपॅसिटी आहे बावीसशे पन्नास लिटर पर मिनिट म्हणजे जर आपण चार हजार लिटरची जर टाकी धरली तर बावीसशे पन्नास लिटरचा जर विचार करतो तुम्हाला लक्षात येईल की काय अवस्था आहे अशा परिस्थितीमध्ये ती आग विजवणं आणि पंधरा गाड्यापेक्षा जास्त गाड्या इथे फायरच्या गाड्या होत्या प्लस एक कमीत कमी आठ ते दहा प्रायव्हेट वॉटर टँकर्स होते तर पाणी सफिशियंट मिळालं आणि गाड्या सगळीकडे असल्यामुळे पाण्याची कमतरता नव्हती हो आणि म्हणूनच आजचं जे आग वाचं म्हणजे आग पसरू दिले नाही त्याचं सगळ्यात मोठं यश हेच आहे की मॅनपावर गाड्या आणि पाणी हे मुबलक उपलब्ध झालं सगळ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही आता लक्षात घ्या की गाड्या गेटपर्यंत आल्यात पण आतमध्ये आम्हाला पोचायच नाही कारण का रस्ते सगळे ब्लॉक होतात रस्ते ब्लॉक होतात दुसरी गोष्ट अशी की शेजारी शेजारी लागले असतात आतमध्ये पण म्हणजे जिथे आपल्याला चालावं जागा नाही तिथे मोटरसायकल पार्क आहेत ज्या ठिकाणी आपण रस्ता करतो जो रस्ता छोटा मोठा रस्ता आहे तिथे मस्त सगळे स्टँड बिन टाकून सगळं पॅक केलं आहे म्हणजे माझी गाडीचा आतमध्ये जायला रस्ता नाही आहे त्यामुळे ज स्टेशन जवळ असलं किंवा काही जवळ असलं जर तर जोपर्यंत आपण एक काळजी घेत नाही की बाबा ही माझ्या सुरक्षेसाठी मी काहीतरी केलं पाहिजे तोपर्यंत कुठली यंत्रणा शासनाची त्याच्यावरती लिमिटेशन्स मी काम करणारे